Shri Swami Samarth. कशा आहात? मस्त आहात, मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज आपण मस्त मटकीची उसळ तयार करणार आहोत. तर पुण्याची मिसळ ही खूप प्रसिद्ध आहे. तर कशा पद्धतीने बनवली जाते, तर त्याच पद्धतीने मी आज घरच्या घरी मिसळ बनवणार आहे. तर चला आपल्या रेसिपीकडे आपण वळूया आणि छान मस्त अशी आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. तर जर तू व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळं A to Z कळेल की कशा पद्धतीने आपण बनवायची. करते मी. आज आपण मस्त मटकीची भाजी करणार आहोत पुणेरी स्टाईलमध्ये. तर चला झटपट अशी रेसिपीकडे वळूया आणि झटपट अशी रेसिपी आपण बनवूया. कितीही पाहुणे आले तरी तुम्ही ही मिसळ तुम्ही बनवू शकतात. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे, कशा पद्धतीने करायची आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचे. मटकी होती छान मस्त घरच्या घरी जर तुम्ही कोंब फोडणार असणार तर कोंब फोडू शकता. मटकीला दिवसभर पाण्यात टाकायची आणि रात्री मस्त एका सुती कापडमध्ये बांधून घ्यायची. छान सकाळी मस्त एका स्टीलच्या डब्यात टाकून घ्यायची, कारण की आता थंडीचा सीझन आहे, तर मटकीला कोंब येण्यासाठी स्टीलच्या डब्यात टाकायचे, उब येण्यासाठी त्याच्यावर काहीतरी टाकायचं, म्हणजे सकाळी छान आपल्या मटकीला कोंब येतात. तर ही मी रेडीमेड आणलेली मटकी होती. तर कुकरमध्ये अगोदर शिजवून घेणार आहे. एक कांदा चिरायचा आहे छोटासा, तेल टाकायचं आहे आणि खालीवर खालीवर 1-2 मिनटं परतू द्यायचं आहे तेलामध्ये. छान असे कांदे भाजून घ्यायचे, गुलाबी रंग येऊ द्यायचा आहे. आणि मटकी आपण घेतलेली ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तेलामध्ये 1-2 मिनटं परतवून घ्यायची आहे. परतल्या गेल्यानंतर आपल्याला 2 ग्लास किंवा 3 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुमच्यावर आहे मटकी किती घेतलेली आहे त्या अंदाजेनुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ही आमची 4 लोकांसाठीच भाजी असते, तर मी 2-3 ग्लास पाणी टाकून घेणार आहे, 2-2.5. आणि कुकरमध्ये आपल्याला जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत. जास्त शिट्ट्या घेतल्या की खूप आपली मटकी शिजून जाईल, म्हणून 2च शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकली तर मटकीचा कलर एक वेगळा येत असतो, मटणाच्या सूपसारखा. आणि ह्या पद्धतीने केली तर आपली एक नंबर भाजी होत असते. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे बघा, साहित्य घेतले मी 2 बघा मीडियम कांदे आणि एक आपण फोडणी देताना टाकलेला आहे, म्हणजे शिजवताना मटकी शिजवताना खोबरं घ्यायचे, अद्रक असेल अद्रक, लसूणची एक कांडी घ्यायची, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घ्या, कढीपत्ता घ्या. आता माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता पण नव्हता आणि खोबरं आहे तर किसून घ्यायचे. आणि कांद्यांना छान मस्त धुवून घ्यायचे, कारण की आता औषध मारलेलं असतं कांद्यांना, म्हणून चिरण्या अगोदर किंवा चिरून झाल्यावर पण तुम्ही धुवू शकतात. आणि असं चाळणीमध्ये आपल्याला पाणी निथळायला ठेवून द्यायचे. आता मस्त मटकीसाठी आपण मसाला तयार करणार आहोत. तर चला कांदे आपण छान भाजून घ्यायचे.
भाजीची चव ही आपल्या कांद्या भाजण्यावरच असते. मसाला जो असतो ना तो छान पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा राहतो. कांदे छान भाजले गेले की मग मस्त मसाला तयार होतो आणि भाजीची टेस्ट एक वेगळी लागत असते. आपली मटकी शिजून झालेली, 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि छान मस्त अशी आपली मटकी शिजून झालेली आहे. म्हणजे जास्त शिजलेली पण नाही आहे आणि कच्ची पण नाही, अशी मीडियम आहे. हे बघा मस्त शिजून गेलेली आहे. आणि आता मसाला तयार करून घेणार आहोत आपण मस्तपैकी. तुम्हाला टमॅटोची प्युरी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर म्हणजे आवडत असेल टमाटे टाकून तर मी इथं टमाटे वगैरे काही टाकलेले नाही आहे. आणि आता मस्त मसाला आपण कांदे वगैरे भाजून घेतोय छान. हे बघा या पद्धतीने थोडेसे गुलाबी काळपट कांदे होऊ द्यायचे, म्हणजे आपले कांदे मसाल्यासाठी छान भाजले जातात, कारण की मसाल्यावरच भाजी असते. आणि थोडे कांदे भाजून झाल्यानंतर थोडं तेल टाकायचे, भाजीला टेस्ट येण्यासाठी, तरी येण्यासाठी आपल्याला वरून तेल टाकायचे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर बी तुम्ही टाकू शकता. अद्रकचे तुकडे, लसूण टाकून घ्यायचे. थोडं कांदे खालीवर भाजल्यानंतर आपल्या अद्रक लसूण ते पण खालीवर परतवून घ्यायचे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण यावेळेस तुम्ही टाकू शकता. आणि आता मसाला आपण जो मसाल्यासाठी घेतलेले कांदे, लसूण, अद्रक थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं आहे ते पण टाकून द्यायचे थोडं कांदा लसूण असं परतल्या गेल्यानंतर. आता खोबरं पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला वाटलं की आता मस्त खोबरं आपलं भाजून झालेलं आहे तर गॅस बंद करायचं आहे आणि तव्यावरतीच राहू द्यायचं आहे. म्हणजे आपलं जे खोबरं असतं ना ते असं मस्त कुरकुरीत होतं, भाजलं जातं. बघू शकता कलर. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बटाटे बी आले नाहीत. बघा आता कढई घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे आणि मटकी आपण शिजवलेली एका भांड्यात काढून घेतलेली. तेल तुमच्यानुसार आहे, कमी जास्त करू शकतात. आणि मसाल्याच्या भाजी असली की तेल थोडं जास्त टाकायचं, कारण की आपल्याला तरीवारी भाजी असते. मिसळ म्हटलं की एकदम तरी असते, आपण हॉटेलमध्ये ढाब्यावर खातो ते एकदम तरी असते, तर तेल जास्त टाकायचं आहे. आणि ह्या पद्धतीने मसाला आपल्याला फोडणी द्यायची आहे. मस्त गरम तेल होऊ द्यायचं आहे. थंड तेलात मसाला टाकायचा नाही, गरम तेल होऊ द्यायचं आहे. म्हणजे जास्त गरम पण नाही की आपला मसाला जळून जाईल, काळपट होऊन जाईल. असं थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. मग आपला मसाला असा तेलमध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुट असतो.
आणि थोडासा आपला परतून झाला ना, मीठ टाकायचं. मिठाचं थोडं पाणी होतं म्हणजे आपला मसाला छान अजून तेलामध्ये भाजला जातो. आणि बघा थोड्या वेळाने बघा तेल सुटतंय मसाल्याला आपला, म्हणजे आपला मसाला खूप छान तयार भाजून झालेला आहे. हे बघा तेल सुटायला लागलं की समजायचं आपला मसाला तयार झालेला आहे भाजून. आता आपल्याला पाणी टाकायचे, पाणी जास्त टाकायचं नाही, एकदम थोडंसं टाकायचं आहे. मटकीचं पाणी घ्या किंवा साधं पाणी थोडंसं अर्धा ग्लास किंवा आपला जो चहाचा कप असतो ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि परत 1-2 मिनटं आपल्याला मस्त असं कमी आचवर आपल्याला शिजू द्यायचा आहे मसाला, म्हणजे अशी एकदम तरी येते मग त्या मसाल्याच्या भाजीला. खालीवर बघा आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तेल सुटसतो आपल्याला चांगला खालीवर खालीवर परतून घ्यायचा आहे, नाही तर खाली करपण्याची शक्यता असते. भाजी करपली म्हणजे भाजीची चव चालली जाते. तर आपल्याला खालीवर खालीवर करत राहायचं आहे. तेल सुटतंय मस्त छान. आणि आता जे मसाल्याच्या भांड्याला मसाला लागलेला होता तिथे धुवून घ्यायचे ते भांडण, तेच पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. परत थोडं पाणी टाकायचं आहे खालीवर झाल्यानंतर. आणि 1-2 मिनटं छान मस्त आपल्याला असा उकळवू द्यायचा आहे मसाला पाणी टाकलं गेल्यानंतर. बघा 1 कप मी पाणी टाकलं असेल आणि आता हा मसाला आपल्याला मस्त होऊ द्यायचा आहे. आणि बघा कशी आता तरी सुटणार आहे आपल्या भाजीला. ही ग्रेव्ही आपण म्हणजे ही ग्रेव्ही आहे, हॉटेलमध्ये गेलं तर अशाच पद्धतीने ना अशाच पद्धतीने ग्रेव्ही केलेली असते त्यांची. अजून टमॅटो प्युरी टाकलेली असते. तुम्हाला जर टमाटे म्हणजे मसाला टाकण्याचा अगोदर तुम्हाला टमाट्याची प्युरी टाकून तेलामध्ये छान मग आपला जो मसाला वाटण झाला आहे तो टाकायचा आणि आपण ही ग्रेव्ही तयार करू शकतो किंवा 1 किंवा 2-3 दिवस आपण ही ग्रेव्ही वापरू शकतो. आणि कोणतीही भाजी आपल्याला करायची असेल, मटकी असेल, हरभरे असतील, चणे, कोणतीही मसाल्याची भाजी, कोबी, कोणती आपल्या घरात जी मसाल्याची भाजी खाल्ली जात असेल, बटाटे असतील, छोटे छोटे बटाटे जरी आपण ही ग्रेव्ही अशा पद्धतीने तयार करत असतात. आणि हे बघा आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही अजून फोडणी देता म्हणजे मसाला तयार करण्याच्या आधी थोडं जास्त तेल टाकलं तर अजून तेल सुटलं असतं, पण जास्त तेल पण आपल्याला म्हणजे हानिकारक असतो, म्हणून जेवढं लागेल तेवढंच तेल टाकलेलं आहे. नाही बघा छान असं मस्त तेल सुटतंय. एक नंबर भाजी म्हणजे मिसळ झालेलं होतं आपलं. पाव घ्यायला गेला होता ओम, पण पावच मिळाले नाही सकाळमध्ये, तर ते आम्ही चपातीसोबतच मिसळ पाव खाल्लं. मग दुसरीकडे मिळतात पण ते बरोबर नसतात. जिथून आम्ही आणतो तिथं ताजे पाव मिळत असतात, मग ते ताजेच पाव आम्ही खातो.
हे बघा, आपल्या भाजीला मस्त तरी आलेली आहे ना. पुणेरी मिसळ पण याच पद्धतीने बनवत असतात. तुम्ही चाट मसाला थोडासा टाकू शकता, काळा मसाला असेल तो. मी चिकन एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. माझ्या कोणत्याही भाजीमध्ये चिकन एव्हरेस्ट मसाला असतो आणि घरी बनवलेला काळा मसाला तो थोडासा टाकत असते, पण ह्या भाजीत काय मी टाकलेला नाही आहे. पूर्ण चिकन मसाला टाकलेला आहे एव्हरेस्टचा. बघा, छान मस्त तरी आलेली बघितली ना. आणि आता थोडीशी मटकी, जी मटकी ना ती मसाल्यामध्ये 1-2 मिनटं परतून घ्यायची. आपण जी मटकी टाकलेली असते ना ती मसाला म्हणजे मसाल्याला लागते. आणि आपली भाजी, आणि आता तुम्हाला पटेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकतात. आता ही 4 लोकांची तर मी 2 किंवा 2.5 ग्लास पाणी टाकून देणार आहे. नाही तर आपण शिजवताना जेवढं पाणी ना तेवढंच राहू देणार, फक्त थोडंसं वरती टाकणार, कारण की आपल्याला पाणी टाकला गेल्यानंतर 10-15 मिनटं 20 मिनटं चांगली ना उकळू द्यायची असते. 10-15 मिनटं उकळू दिली ना भाजीला, मग छान आपली तरी येते आणि मस्त सगळा मसाला असतो तो एक जीव होऊन जात असतो. आणि आता बघा उकळी आलेली नाही तर आपली भाजी कशी दिसते आणि उकळी आल्यानंतर पूर्ण चेंज होऊन जाईल. अजून कोथिंबीर पाहिजे होती, कोथिंबीर राहिली असती ना तर एक नंबर आपली भाजी झाली असती. कोथिंबीरमुळे पण अजून वेगळी टेस्ट लागते. हे बघा, आपल्या भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि तरी बघू शकता मस्त तरी पण आलेली आहे. अजून उकडू देणार आहे, अजून छान मस्त अशी एकदम लाल कलर दिसेल तुम्हाला. आपल्या भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आणि एका साईडला भात पण झालेला होता, कणिक मळायची होती. जोपर्यंत आता आपल्या भाजीला उकळते तोपर्यंत आपण आता कणिक मळून घेणार आहोत. भात पण झालेला होता साईडला.
आणि आता आणि एक सिक्रेट वस्तू टाकायची, जे बाहेर हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर लिंबू टाकायचा आहे. तुमच्याकडे अर्धा लिंबू असेल तर तो टाकून द्या. माझ्याकडे आता अर्धीच फोड होती लिंबूची, तर मी अर्धीच फोड टाकलेली. एक वेगळी चव येत असते मटकीच्या भाजीला. आपण बाहेर गेलं की मटकी म्हणजे आपल्या घरासारखी लागत नाही, वेगळी टेस्ट असते. ते त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला असतो त्यांनी. आणि थोडासा मॅगी मसाला, जास्त नाही टाकायचा, फक्त किंचित मॅगी मसाला टाकायचा.
बघा, आपलं मस्त मिसळ पाव तयार झालेलं आहे.
आणि आपली बघा मिसळ पावभाजी तयार झालेली आहे.
एक नंबर आपली भाजी झालेली आहे.
फरसन एक नंबर भाजी झालेली होती.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
सर्वांनी घरामध्ये आवडून आवडून खाल्ली.
जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.
आणि खूप मस्त भाजी तुम्ही आता बघा, आपल्या भाजीला मस्त तरी आलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
मस्त मिसळ पाव,
आणि पावभाजी पुणेरी, सॉरी, तुम्हाला मिसळ पाव कसं वाटलं, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुणेरी मिसळ ही मस्तपैकी. मस्त कांदा कापायचा बारीक, लिंबू टाकून मस्त.